नमस्कार, Silai by Shrawani या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण 32 इंच छातीचा कटोरी ब्लाऊज कसा कटिंग करायचा ते पाहू. चला, इथे मी पहिलं माप घेते, कटोरी ब्लाऊजचं माप घेऊया आपण. शोल्डरच्या उंचीपासून खालपर्यंत मी माप घेते. हे आपली पूर्ण उंची आहे. पूर्ण उंची आपली येते 12.5 इंच. त्यानंतर ती स्टेप आपण खाली घ्यायची. मागील भागाला 12.5 इंच दाखवल्या पद्धतीने लावायचं आणि वर जो आपला गळा आहे तो आपला मागील गळा तो 10 इंच येतो आहे. ही आपली खांदापट्टी आहे 2.5 इंच. त्यानंतर इथे मी साईड उंची घेते. साईड उंची ही काखेतून घेतली जाते, 7.5 इंच येते. त्यानंतर आता मी पुढील गळा घेते. ते सरळ ठेवून आपण पुढील गळा घ्यायचा आहे. पुढील गळा 5 आहे, कस्टमरने 5.5 सांगितलं आहे म्हणून आपण 5.5 घेतो इथे. त्यानंतर हाताची उंची घेतो आहे आपण. हाताची उंची आपली आहे 5 इंच. त्यानंतर आपण मुंढ्याचं माप घेत आहोत. मुंढ्याचं माप हे पण आपण काखेतून घेतो आहे. 6.5 इंच आलेलं आहे आपलं मुंढ्याचं माप. त्यानंतर आपण हातघेराचं माप घेतो आहे. हातघेराचं माप आपलं 6 इंच आलेलं आहे. त्यानंतर आपण कमरेचं माप घेतो आहे. कमरेचं माप घेताना आपण बटनपट्टी सोडलेली आहे, 27 इंच आलेलं आहे. त्यानंतर मी पूर्ण बटन्स लावून छातीचं माप घेते. इथे टाईट पकडायचं आहे आपल्याला. त्यानंतर हे माप जे आहे ते 35 आलं आहे. 35मधून आपल्याला 3 इंच वजा करायचे, म्हणजे आपल्या छातीचं माप आलेलं आहे 32 इंच. आता आपण ड्रॉ करायला घेऊ. इथे मी सरळ रेष आखून घेते. त्यानंतर मी साईड उंचीचे माप अधिक 1 इंच, साईड उंची 7.5 अधिक 1 8.5, त्यानंतर पूर्ण उंची 12.5 अधिक 1 इंच 13.5 अशी मी मार्किंग करून घेते. मार्किंग केल्यानंतर मी रेष आखून घेतले. इथे आता मी छातीचं माप टाकते. छाती आहे 32चा चौथा 8 अधिक 2 10 इंच. इथे कमरेचा चौथा अधिक 2.5 इंच, कंबर 27 आहे, इथे 9.25 येतं आपलं माप. इथे मी लाईन ड्रॉ करून घेते.
इथे गळा रुंदी 2.25, खांद्यापट्टीचे माप अधिक अर्धा 3, म्हणजे 5.25चं आपलं माप येते ते 5.25चं माप त्याचा बॉक्स करून घ्यायचा. त्यानंतर इथे मी आता मागील गळ्याचं माप टाकते 10 इंच, हे 2.25 इंच आणि ही लाईन ड्रॉ करून आपण मागचा गळा आखून घ्यायचा आहे. इथे मी स्क्वेअर शेप दिलेला आहे. आता इथून 1.5 इंच वर घेऊन मुंड्याचा शेप द्यायचा आहे आपल्याला. हा मी मुंड्याचा शेप, मागील मुंड्याचा शेप देऊन घेतला आहे. आता मधलं जे माप आहे 10 इंच ते आपल्याला काउंट करून आपल्याला पुढील भागासाठी घ्यायचं आहे. आता इथे मी अर्धा इंचची एक लाईन ड्रॉ करून घेते. त्यानंतर जे आपलं मधलं माप होतं 10 इंच ते टाकून घेते. छातीचा चौथा अधिक 2 इंच. आता ही लाईन आखून घेतली. त्यानंतर आपण इथे साईड उंचीचे माप अधिक 2 इंच, 7.5 अधिक 2 9.5, हे 4 इंचची योकची मार्किंग आणि पूर्ण उंची अधिक 2 इंच, 12.5 अधिक 2 14.5 असं मापं टाकून घ्यायची. इथे मापं टाकले तिथे मी लाईन ड्रॉ करते. ही कमरेची लाईन आहे आपली. इथे आपण 9.25 इंच जे माप आहे आपलं आलेलं ते घ्यायचं आहे. त्यानंतर ही लाईन जोडून घेते मी. जोडून घेतल्यानंतर 2.75चा योकचा जो आपला भाग आहे तो 2.75ची मार्किंग करून लाईन घेऊन आपल्याला 4 इंच आणि 2.75 इंच असा योग तयार करून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर 2.25 इंच गळा रुंदी, पुन्हा तसंच खांदापट्टीचे माप अधिक अर्धा असं 5.25चा आपला हा बॉक्स होतो. त्यानंतर 1 इंच वर घेऊन पुढील मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतर 5.5 अधिक अर्धा पुढील गळा, त्या पुढील गळ्याचं माप मी टाकून घेतलं आहे 2.25 आणि 6 आणि पुढील गळ्याचा मी शेप देऊन घेते. हा शेप दिल्यानंतर आपण डॉट उंचीचे माप आहे 8.5 ते टाकून घेतो आहे. 8.5 झाल्यानंतर ही लाईन ड्रॉ केलेली आहे मी. त्यानंतर चेस्टचा 12वा भाग, सॉरी 6वा भाग 5.25 हे मार्किंग करून घेते मी आणि 0.75 इंच पुढे हे मार्किंग करून घेते. मागील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहिले. इथून 2.5 इंच आणि गळ्याच्या भागापासून 5 इंच अशी मार्किंग करून कटोरीचा आपण शेप देऊन घ्यायचा आहे.
आता अर्धा इंच जी बाहेर लाईन आहे तिला आपण अशा पद्धतीने क्रॉस लाईन ड्रॉ करून घ्यायच्यात. हे झाल्यानंतर आपल्याला आता कटिंग करून घ्यायचं आहे याचं. मी गळा नंतर कटिंग करणार आहे, त्याला डिझाईन आहे गळ्याला म्हणून. हा मागील मुंड्याचा शेप आपण कापतोय, त्यानंतर साईड फिटिंग. हा आपला मागील भाग तयार झालेला आहे. त्यानंतर पुढील भाग तयार करून घेऊया, कापून घेऊया. पुढील गळा, खांद्याचं माप, पुढील मुंड्याचा शेप आणि फिटिंगची लाईन. हे झाल्यानंतर कटोरीचा मधला शेप आहे तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता इथून अर्धा इंच वर असं मार्किंग करून घेते मी आणि तो एक्स्ट्रा जो पार्ट आहे अर्धा इंचचा तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. ही झाली आपली साईड पीस झाला हा आपला. आता योक कापून घेऊया आपण. योगला पण 1 इंच आतमध्ये घेऊन कापायचं आहे. हे झाल्यानंतर आपण हाताची आता कटिंग करून घ्यायची आहे. ते सरळ हे करते मी. हाताची कटिंग करताना आपल्याला मुंढ्याचा 6.5 अधिक 1.5 असं 8चं आपल्याला घडी हवे. मुंढा 6.5 आहे आणि इथे हात आहेत आपले 5 अधिक 1 इंच 6. इथे लाईन आखून घ्यायची 6 इंच, 2.5 इंच खाली 1 इंच आत आणि मधले लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता खाली आपली हातघेर आहे 6, 6 अधिक 1 इंच 7 अशी मार्किंग करून हे जॉईन करून घेतले मी. आणि त्यानंतर मधली जी लाईन आहे तिचे 3 भाग पाडले. 7.5ची लाईन आहे, 2.5 आणि 5 असे 2 भाग करून हाताचे शेप घेऊन देऊन घेतलेत. हे झाल्यानंतर मी शेप कटिंग करून घेतला. हा मागील हाताचा शेप मध्ये एक कट मारला, ओपन करून पुढचा जो शेप आहे तो आपण कटिंग करून घ्यायचा आहे.
आणि इथे लगेच मी मार्किंग करून घेतली. पुढच्या भागाची मार्किंग लगेच करून घ्यायची. हे झाल्यानंतर आपल्याला आता कटोरी वाढवायची आहे. आता आपण कटोरी वाढवून घ्यायची आहे. कटोरी वाढवण्यासाठी आपल्याला पूर्ण क्रॉसमध्ये घ्यायचं आहे. आपल्याला कपडा दाखवल्या पद्धतीने ठेवली कटोरी तर तो क्रॉसमध्ये जातो पूर्ण, म्हणजे गळ्याचा जो शेप आहे तो वर घ्यायचा. पूर्ण क्रॉसमध्ये असली की ती बरोबर स्प्रेड होते. इथे 1 इंच बाहेर, 0.75 इंच खाली आणि अर्धा इंच साईडला अशा पद्धतीने मार्किंग करून लाईन ड्रॉ करून घेते मी. आणि 1 इंच साईडला अशी लाईन ड्रॉ करते आणि हा कटोरीचा शेप देऊन घेते. मापानुसार प्रत्येक कटोरीत बदल केले जातात, त्यामुळे जसं माप असेल आपलं त्या पद्धतीने आपलं कटोरी वाढवायची हे मापं ठरली जातात. हे आता आपण कापून घेऊया. हे आपली कटोरी वाढवलेली तयार आहे. पूर्ण क्रॉसमध्येही आलेली आहे. हा आपला मागील भाग, साईड पीस, कटोरी, हात आणि योग. धन्यवाद.